महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
नुकसान झालेल्या नागरिकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन. शहरामध्ये काही दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे नागरिकांचे नुकसान झाले होते. ज्या नागरिकांचे नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी काँग्रेस पक्षाच्या प्रीतीताई जैस्वाल आणि जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल यांच्या तहसीलदार यांना निवेदन. प्रीतीताई जैस्वाल व अजगर पटेल यांच्या वतीने वसमत शहरातील ज्या ज्या व्यक्तींचे नुकसान झाले अशा व्यक्तींची यादी करून तहसील कार्यालय येथे दाखल केली. नागरिकांना त्याचा मोबदला मिळालेला नाही. लवकरात लवकर मोबदला मिळावा यासाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज येंगडे यांनी.
मी तहसील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी प्रीतीताई जैस्वाल आणि काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिले. नेमक्या या निवेदनाच्या काय मागण्या आहेत थेट आपण ताईशी जाणून घेऊ. काय काय मागण्या आहेत, काय सांगणार?
जसं की आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी वसमतमध्ये सदृश्य ढगफुटी झाली होती आणि त्या ढगफुटीमध्ये बऱ्याच लोकांचे जीवनावश्यक वस्तूचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि त्यामुळे आम्ही तहसीलदार मॅडम यांना त्यावेळेस भेट घेतली आणि या सगळ्यांना काही नुकसान भरपाई मिळावी म्हणून आम्ही मागणी केली होती. त्याच्यानंतर यांच्या घराचे पंचनामे झाले व काँग्रेस पक्षाने स्वतः आमचे जिल्हा उपाध्यक्ष अजगर पटेल यांनी स्वतः आमचे काही कार्यकर्त्यांना घेऊन 1250 फॉर्म आम्ही या ठिकाणी भरून घेतले आणि ते फॉर्म आम्ही तहसीलदार मॅडम यांच्या हवाली देखील केले आणि त्यानंतर आम्हाला असे आश्वासन देण्यात आले तहसीलदार मॅडमकडून की ह्या फॉर्मची आम्ही दखल घेऊ, तुम्ही भरलेल्या फॉर्मची आम्ही दखल घेऊन त्या ठिकाणी त्या लोकांना नुकसान भरपाई आम्ही जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करू. पण आज निराशा आमच्या हाती लागलेली आहे, कारण की काही लोकांनाच नुकसान भरपाई मिळाली, पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात जे फॉर्म भरले गेले होते त्या लोकांचे ज्या लोकांचे पंचनामे झाले होते अशा लोकांना नुकसान भरपाई मिळाली नाही. आणि त्याचमुळे आज आपण बघत आहात की माझ्यासोबत खूप मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे स्टेशन भागातले काही महिला व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे आणि आज पुन्हा आम्ही निवेदनामार्फत शारदा दळवी मॅडम यांना मागणी केलेली आहे की आपण लवकरात लवकर यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी व यांच्या जीवनावश्यक वस्तूंचं जे नुकसान झालेले आहे त्याला थोडाफार काही हातभार लागेल याच उद्देशाने आम्ही आज पुन्हा यांच्याकडे मागणी केलेली आहे.
तहसीलदार मॅडम आम्हाला या ठिकाणी भेटले नाहीत, त्या कुठे मिटिंगला गेलेल्या आहेत, पण नायब तहसीलदार साहेब यांच्याशी आम्ही भेट घेतलेली आहे व त्यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही ज्या तुम्ही याद्या आम्हाला सादर केलेल्या आहेत, ज्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही त्या याद्या आम्ही त्यांना दिल्या आहेत. त्यांनी सांगितलं की त्या याद्यांची पुन्हा आम्ही पाहणी करून त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देऊ असे आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे.
याच आश्वासनाला तात्काळ शासनानं दखल नाही घेतली तर आपलं काँग्रेस पक्षाचं पुढचं पाऊल काय असेल?
काँग्रेस पक्ष हा नेहमीच गोरगरिबांचा व गरजवंतांचा त्यांच्या लढ्यामध्ये साथ देणारा पक्ष आहे. इतिहासात आपण पाहिलेले आहे की जेव्हा कोणाला पण गरज पडली, जेव्हा कुठे अन्याय झाला तिथं काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता धावून गेलेला आहे. आणि इथे पण अन्याय आम्ही वसमत विधानसभेच्या जेवढे जनता आहे यांच्यावर अन्याय जिथं कुठं होत असेल त्या ठिकाणी आम्ही नेहमीच धावून जाण्याचा प्रयत्न करतो आणि धावून गेलेलो पण आहे. आणि उद्या जर यांच्यावर अन्याय होत असेल, यांना जर नुकसान भरपाई नाही भेटली तर आम्ही खूप मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू असे आवाहन मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून तहसीलदार मॅडमला आणि सर्व अधिकारीला करत आहे.
धन्यवाद.
याची मागणी काय सांगणार?
नाही, गेल्या पावसाळ्यामध्ये जे वसमत शहरामध्ये ढगफुटी झाली होती त्यामध्ये वसमत शहरामध्ये फार मोठे नुकसान होऊन गोरगरिबाचे अति आवश्यक अन्नधान्याचा साठा असो, भांडे बर्तन असो, त्यांचे स्वयंपाक करण्याची साधन असो किंवा कोणाच्या घरामध्ये मुलीच्या लग्नासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी जे साठा करून ठेवलेला घरामध्ये जी वस्तू पैसे होते ते ढगफुटीमध्ये समजा नाश झाला. त्यामध्ये मागील त्या 3-4 महिन्यापूर्वी त्याचे पंचनामे झाले. पंचनामे तहसीलच्या मार्फत 1200 झाले आणि ज्या लोकांचे पंचनामे झाले नाही त्या लोकांचे पंचनामे करून आम्ही आमच्या मार्फत लोकांचे नुकसान झालेली याचिका म्हणजे यादी आणून दाखल केली. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही याची सर्वे करू आणि त्यांचे पैसे. महाराष्ट्र शासनाचे जे पैसे आले यांनी कोणाला दिले? गरजू लोकांना तर पैसे भेटले नाही. म्हणून आज रोजी आमच्या नेत्या प्रीतीताई जैस्वाल यांच्या मार्गदर्शनात ज्या नसरतपूरचे लोक आलेले आहेत त्यांनी सुद्धा निवेदन दिले 50 लोकांनी की आज रोजीपर्यंत आमचं पंचनामा होऊन सुद्धा आम्हाला पैसे नाही भेटले. म्हणजे महाराष्ट्र शासनाची पैशाची फसवणूक झाली, गोरगरिबाचे पैसे गोरगरिबांना पोहोचले नाही. यासाठी मॅडमच्या मार्गदर्शनात आम्ही तहसीलदार मॅडम तर भेटले नाही, आम्ही नाईक साहेबला भेटलो. त्यांनी म्हणले की पुन्हा वापस तुम्ही यादी द्या, आम्ही ते यादीचे पंचनामा करून पैसे देऊ. आणखीन एकदा बघूता येत्या सोमवारी यादी देऊन त्यांना विचारणा करू. जर यांनी पैसे नाही घेतले जर याच्यावरही यांनी पैसे देण्याचं जर त्यांनी पंचनामा करून पैसे नाही दिले तर मग यांना तहसीलच्या बाहेर निघू देण्याचं काम आम्ही करणार नाही. तहसीलला घेरा करून तहसीलदार समोर सर्व ज्या लोकांचे नुकसान झालेले त्या लोकांचे नुकसानला घेऊन तिथं बैठक करून जोपर्यंत यांना ते पैसे देणार नाही तोपर्यंत यांना तहसीलच्या बाहेर आम्ही जाऊ देणार नाही. आज त्यांना ठाम असं आम्ही नाईक साहेबाला सांगून बाहेर आलो. मॅडमच्या मार्गदर्शनात येत्या सोमवारी पुन्हा आम्ही यांची भेट घेणार आहे आणि त्या भेटीमध्ये जर यांनी आम्हाला या लोकांचे पैसे टाकण्याची खात्री दिली नाही तर मग आम्ही त्यांचा रस्ता बंद करणार आहे, तहसीलच्या बाहेर कोणाला जाऊ देणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.